हाय हॅलो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत आहेत ना? चला तर मग आज मस्त डोसे बनवू आपण. आता हे बघू शकता, मी तर मस्त डोसे बनवले. तर हलक्या हाताने घ्यायचं, लय जोरात लावून घ्यायचं नाही. खूप छान डोसे बनतात, खायला तर अप्रतिम. मग आता साहित्य आपण कसं कसं घेतलं तर आम्ही तुम्हाला सांगते. इथं मी आता 3 ग्लास तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ असं मी प्रमाण घेतलेलं आहे. मग त्या प्रमाणाने तुम्ही बी करू शकता. एकदम परफेक्ट आपलं प्रमाण आहे आणि एकदम खूप छान डोसे बनतात. इथं बघू शकता आपले डोसे किती छान झाले आहेत. बघू शकता एकदम क्रिस्पी आणि एकदम पांढरं शुभ्र. चला तर मग आता कसे बनवायचे ते बघू आपण. बघू शकता इथं कसे छान झालेत. इथं मी आता आहे ना 5-6 तास तांदूळ भिजत घातले. उडदाची डाळ आणि तांदूळ दोन्ही पण एकत्रच केलेले आहेत आणि दोन्ही पण एकत्र वाटून घेतलेले आहे, असं वेगवेगळे घेतलेले नाही आहे. आता हे मी 5-6 तास तांदूळ आणि डाळ वाटून घेणार आहे आता भिजत घातलेली. तिथं आता मी एकदम मस्त बारीक वाटून घेतले. बघू शकता किती छान बारीक आहे. लय जाडसर वाटायचं नाही, नाहीतर आपण जाडसर वाटलं तर डोसा आपला व्यवस्थित येत नाही आणि मध्ये असं चिरटतो वगैरे तुटतो. त्यामुळे एकदम बारीक करून वाटायचं. थोडं थोडं पाणी घालून हे वाटून घ्यायचं. आणि ह्यात मी आता अर्धा चमचा सोडा टाकला आहे. हे एक जीव करायचं सगळं मिश्रण आणि ते सोडा टाकलेलं, त्यामुळे आपल्याला मदत होते की पीठ चांगलं फुगतं आपलं. आता हे चांगलं एक जीव करून आपण असंच रात्रभर ह्याला आहे ना आता मुरवत ठेवणार आहे. बघू शकता ते कसं आहे पीठ आहे. आणि सकाळ बघा आता कसं होतं आहे ते. हे रसा रामवा असं ठेवून द्यायचं आपण. आता इथं सकाळ बघू शकता किती छान आपलं पीठ झालेलं आहे. एकदम फ्लफी झाले आणि एकदम असं फुगून वरती आले. बघू शकता, बघू शकता एकदम आपला असा आंबूस वास येतोय त्याचा आणि इथं खूप छान झाले. आता इथं मी आता गॅस पेटून घेतलाय. आता मस्त तवा ठेवलाय तापायला. छान आता डोसे बनवू मस्तपैकी. बघत राहा व्हिडिओ.